National talent search examination राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा 2020-21 इयत्ता 10वी शालेय क्षमता चाचणी विषय भूगोल प्रश्न क्रमांक 65 ते 80. विद्यार्थी मित्रो, 2020-21 मध्ये इयत्ता 10वीतील विद्यार्थ्यांसाठी घेतल्या गेलेल्या राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये विचारल्या गेलेल्या भूगोल विषयातील प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि याच व्हिडिओच्या पुढील भागामध्ये आपण याच प्रश्नांची उत्तरे सविस्तरपणे पाहणार आहोत, जेणेकरून याचा उपयोग किंवा फायदा पुढे या परीक्षेत बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा इतर स्पर्धा परीक्षेमध्ये बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा होऊ शकतो. प्रश्न क्रमांक 65. खालील आकृतीमध्ये तरंग घर्षित मंच कोणत्या अक्षराने दर्शवला आहे ते शोधा. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3 क. प्रश्न क्रमांक 66. देशाचे सरासरी टिंबटिंब वाढणे हे समाजाच्या प्रगतीचे एक महत्त्वाचे लक्षण आहे. 1 आयुर्मान, 2 लिंग गुणोत्तर, 3 घनता, 4 लोकसंख्या. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे 1 आयुर्मान. देशाचे सरासरी आयुर्मान वाढणे हे समाजाच्या प्रगतीचे एक महत्त्वाचे लक्षण आहे. प्रश्न क्रमांक 67. भारताच्या नकाशा आराखड्यात सांकेतिक अक्षराने दर्शवलेले क्षेत्र व वनाचे प्रकार यांच्या योग्य जोड्या जुळवा. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 68. पश्चिम राजस्थानमधील टिंबटिंब हा भारतातील सर्वाधिक कोरडा भाग आहे. पर्याय आहेत 1 जैसलमेर, 2 अजमेर, 3 जोधपूर, 4 जयपूर. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे 1 जैसलमेर. पश्चिम राजस्थानमधील जैसलमेर हा भारतातील सर्वाधिक कोरडा भाग आहे. प्रश्न क्रमांक 69. खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा. 1. क्षेत्रफळाच्या दृष्टीने ब्राझील जगात 5व्या क्रमांकावर आहे. 2. ब्राझीलमध्ये लोकसंख्येची सरासरी घनता 230 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर आहे. 3. भारताची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 121 कोटी होती. 4. जनगणना 2011नुसार भारताच्या लोकसंख्येची सरासरी घनता 382 व्यक्ती चौरस किलोमीटर होती. योग्य पर्याय निवडसाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. ब्राझीलमध्ये लोकसंख्येची सरासरी घनता 230 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर आहे. हे अयोग्य विधान आहे. ब्राझीलमध्ये लोकसंख्येची सरासरी घनता फक्त 23 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर आहे. प्रश्न क्रमांक 70. भारतातील रस्ते मार्गाने सुमारे टिंबटिंब प्रवासी वाहतूक होत असते. पर्याय आहेत 1 75%, 2 65%, 3 85% आणि 4 80%. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3 85%. भारतातील रस्ते मार्गाने सुमारे 85% प्रवासी वाहतूक होत असते. प्रश्न क्रमांक 71. ब्राझीलच्या कोणत्या देशाला सागरी किनारा नाही? पर्याय आहेत 1 पूर्व, 2 पश्चिम, 3 दक्षिण, 4 उत्तर. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता.
योग्य पर्याय आहे 2 पश्चिम. ब्राझीलच्या पश्चिम दिशेला सागरी किनारा नाही. प्रश्न क्रमांक 72. योग्य जोड्यांचा पर्याय ओळखा. स्तंभ अ, ए पॅन्टानल, बी सिंहासारखा दिसणारा, 3 माशाची प्रजात, डी मोठ्या आकाराचा पक्षी. स्तंभ ब, 1 गुलाबी डॉल्फिन, 2 कोंडोर, 3 ॲनाकोंडा, 4 सोनेरी तामरीन. योग्य पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 73. खालीलपैकी कोणता देश ब्राझीलचा प्रमुख व्यापारी भागीदार नाही? पर्याय आहेत 1 पाकिस्तान, 2 जर्मनी, 3 भारत, 4 कॅनडा. उत्तर शोधण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे 1 पाकिस्तान. पाकिस्तान हा देश ब्राझीलचा प्रमुख व्यापारी भागीदार नाही. प्रश्न क्रमांक 74. ब्राझीलमध्ये कोणत्या प्रकारच्या पर्यटनाचा विकास होत आहे? पर्याय आहेत 1 ऐतिहासिक, 2 सांस्कृतिक, 3 पर्यावरणस्नेही आणि 4 व्यावसायिक. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3 पर्यावरण स्नेही. ब्राझीलमध्ये पर्यावरण स्नेही प्रकारच्या पर्यटनाचा विकास होत आहे. प्रश्न क्रमांक 75. खालीलपैकी हिमालय पर्वतरांगांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे योग्य क्रमाचा पर्याय निवडा. पर्याय आहेत 1 लघु हिमालय, शिवालिक, हिमाद्री, 2 शिवालिक, हिमाद्री, लघु हिमालय, 3 हिमाद्री, लघु हिमालय, शिवालिक, 4 शिवालिक, लघु हिमालय, हिमाद्री. योग्य पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता.
योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, शिवालिक, लघु हिमालय, हिमाद्री. हिमालय पर्वत रांगांचा दक्षिणेकडे उत्तरेकडे जो क्रम आहे तो आहे शिवालिक, लघु हिमालय आणि हिमाद्री. प्रश्न क्रमांक 76. भारताचे स्थान पृथ्वीवर टिंबटिंब गोलार्धात आहे. पर्याय आहेत 1 दक्षिण व पूर्व, 2 उत्तर व पूर्व, 3 उत्तर व पश्चिम, 4 दक्षिण व पश्चिम. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, उत्तर व पूर्व. भारताचे स्थान पृथ्वीवर उत्तर व पूर्व गोलार्धात आहे. प्रश्न क्रमांक 77. सोबतचे मानचिन्ह कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेचे आहे? पर्याय आहेत 1 जागतिक व्यापार संघटना, 2 आसियान, 3 अपेक आणि 4 ओपेक. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, ओपेक. प्रश्न क्रमांक 78. भारतातील सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य टिंबटिंब आहे. पर्याय आहेत 1 महाराष्ट्र, 2 गुजरात, 3 गोवा आणि 4 केरळ. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, गोवा. भारतातील सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य गोवा आहे. प्रश्न क्रमांक 79. चुकीची जोडी ओळखा. नदी उपनदी. 1 गंगा यमुना, 2 सिंधू सतलज, 3 कृष्णा तुंगभद्रा आणि 4 तापी भीमा. चुकीची जोडी ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता.
चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 4 तापी भीमा. तापीची भीमा ही उपनदी नाही. प्रश्न क्रमांक 80. खालील आकृतीमधील कोणत्या अक्षराने भूपृष्ठ लहरी दर्शवल्या आहेत? पर्याय आहेत 1 P, 2 S, 3 M, 4 L. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 4 L. खालील आकृतीमधील L अक्षराने भूपृष्ठ लहरी दर्शवलेल्या आहेत. अभ्यासक्रमावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.